लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे, अशी मागणी उद्योगपती तथा तनिष्का फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाहीर यांनी केली आहे. अनिल जाहीर म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी वंचित घटकांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न केले. जातीय वर्णव्यवस्थेविरुद्ध त्यांनी लढा दिला. लेखक, सुधारक, दलित साहित्यक म्हणून अशी त्यांची ओळख असून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांचा लढा सिंहाचा असून फकीरा, वैजंता, चिखलातील कमळ हे ग्रंथ अजरामर असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी गिरणी कामगारांसाठी मोठा लढा दिला आहे. दलित व गरीब जनतेला न्याय मिळावा यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. पोवाडा, साहित्य या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम त्यांनी केले असून देश की आझादी झूठी है, ये देश की जनता भूखी है, असे त्यांचे स्पष्ट म्हणणे होते. आयुष्यभर गोरगरीब दलित जनतेसाठी संघर्ष करणाऱ्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे. त्याचबरोबर त्यांचे मूळ गाव सांगली जिल्ह्यातील वाटेगाव असून ते राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावे, अशी मागणी उद्योगपती अनिल जाहीर यांनी केली आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे यासाठी महाराष्ट्रातून सह्यांची मोहीम राबवणार असल्याचे उद्योगपती तथा महाराष्ट्र राज्याचे तनिष्का फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाहीर म्हणाले.